जनतेच्या मनात विश्वास, विकासाचं घड्याळ फिरवणारे शिवाजी मामा काळे यांचा मुरंबीत भव्य प्रचार दौरा. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. मुरंबी गावात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार दौऱ्याला जबरदस्त प्रतिसाद मिळालाय. नळेगाव गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी घड्याळ चिन्हावर उभे असलेले शिवाजी मामा काळे यांच्या प्रचार सभेला गावकऱ्यांचा अतिशय चांगला सहभाग पाहायला मिळालाय. निष्कलंक चारित्र्य, दांडगा संपर्क आणि सातत्याने जनतेच्या सेवेसाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे शिवाजी मामा काळे हे नाव आज प्रत्येकांच्या ओठांवर आहे. गावागावातून नागरिक, कार्यकर्ते, युवक, महिला मोठ्या प्रमाणात या दौऱ्यात सहभागी झाले आहेत. विकासाचं घड्याळ फिरायलाच हवं अशा जयघोषात संपूर्ण मुरंबी गाव गुंजत होतं. मामा काळे यांनी जनतेशी संवाद साधत आपल्या विकास योजनांची माहिती दिली. त्यांनी जनतेच्या अपेक्षा, समस्या आणि त्यावर होणाऱ्या कामांचा आढावा घेतला. प्रामाणिकपणा, सेवाभाव आणि विकास ही तीन तत्व आपल्या कामाचं अधिष्ठान असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाजी मामा काळे यांनी नळेगाव गटात शिक्षण, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य आणि युवकांसाठी संधी निर्माण करणारी अनेक कामे केली आहेत. म्हणूनच जनतेत आज त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर आणि विश्वास निर्माण झालाय. त्यांच्या दौऱ्यात लोकांच्या डोळ्यात विकासाबद्दलची आशा आणि अपेक्षा स्पष्ट दिसत होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर उभे असलेले हे जनतेचे उमेदवार आज मतदारसंघात चर्चेचा विषय ठरले आहेत. त्यांच्या प्रचारात दिसणारा जनतेचा उत्साह हेच दाखवून देतो की विकासाचं घड्याळ आता पुन्हा फिरणार आहे. जनतेच्या मनात विश्वास, विकासाच्या दिशेने वाटचाल. शिवाजी मामा काळे यांच्या नेतृत्वाखाली नळेगाव गट सज्ज आहे. यावेळेस घड्याळ चिन्हावर बोट ठेवा, कारण विकासाचं घड्याळ शिवाजी मामा काळे यांच्या हातात आहे.